येणारी पौर्णिमा शनिवारी कुलधर्म पौर्णिमा असे म्हणतात. कुलधर्म धर्म पौर्णिमा म्हणजे आपण आपल्या देवीचा kulachar करायचा. बघा, चैत्र नवरात्री झाली, त्यात जर तुम्हाला मासिक विटा, सुतक किंवा कुठल्या प्रॉब्लेममुळे तुमच्या त्या सेवा झाल्या नसतील तरी काही प्रॉब्लेम नसतोय. आता कुलधर्म पौर्णिमा असते, ह्या येणाऱ्या पौर्णिमेला आपण कुलधर्म पौर्णिमा म्हणायचं, कारण kulachar देवीचा देवाचा करायचा असतो. आणि अदरवाईज एक्स्ट्रा आपल्याला मारुती म्हणजेच काय हनुमान जयंती, वार शनिवारच घटून आलाय, शनिवारचीच पौर्णिमा आहे. स रात्री उत्तरार्धी पाच बावन्नला पौर्णिमा चालू होत्या, म्हणजे आपला दिवसभरचा उपवास असणारच आहे. हनुमान भक्तांचाही दिवसभरच असणार आहे. चंद्र बघितल्याशिवाय उपवास सोडायचा नसतो ह्यो. आणि याची महत्त्वाची खासियत म्हणजे आपली सत्यनारायण सुद्धा शनिवारीच आहे आणि आपला उपवासही त्या दिवशी घडून जातोय. फक्त फरक काय, चंद्राचं तोंड बघितल्याशिवाय आपण उपवास सोडायचा नाही, एवढं लक्ष ठेवा. पण ह्या दिवशी सेवा कोणत्या करायच्या, कशा करायच्या, याची फलश्रुती काय आहे आणि आपल्या सेवा राहिलेल्या आपण ह्या दिवशी कशा पार पाडायच्या, याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर तुम्ही सर्वांनी आपला व्हिडिओ कुठेही न मध्ये आधी न थांबवता संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला याची जाणकार माहिती मिळून जाईल. तर नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. बघा, kulachar नवरात्री नवरात्री देवीची सेवा असते, तसंही मी सांगितलं तुम्हाला चैत्र नवरात्री ही करायची. जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा वेळ असेल तर पठण एक पठण करा दुर्गा सप्तशतीचा, आणि आपल्या कुलदेवीच्या टाकाला किंवा श्रीयंत्राला म्हणजे अशा स्वरूपाचं श्रीयंत्राला कुंकुमार्जन ही सेवा झालीच पाहिजे. आणि कुंकुमार्जन एकटीने नाही करायचं तर सात जणी बायका कशाही असू द्या, तुमच्या लक्षात आलं असेल, अशीच पाहिजे तशीच पाहिजे नाही, बायका कुठीही कुठलीही असू द्या, मुलगी असू दे, बाईक लग्नाची असू दे, विवाहित असू दे अथवा विधवा असू दे, काही असू दे, सगळ्या समान असतात आपल्या देवाला. सात जणी बायका मिळून ह्याला कुंकुमार्जन करायचं. तर बघा, सारी पडलं असतं, घसरत आहे ना, याच्यावर वस्त्र आहे हे गुळगुळीत असल्यामुळं, आणि ह्याच्यावर आपण कुंकुमार्जन करायचं. मग पौर्णिमेला स्वच्छ आंघोळ घालून अभिषेक घालून श्रीयंत्रावर कुंकुमार्जन करायचं, अतिशय लाभदायक फळ. आपल्या श्रीयंत्राला कुंकुमार्जन करायचं त्या दिवशी, अभिषेक घालून स्वच्छ धुवून वगैरे पुसून झाल्यानंतर सात जणी बायका मिळून याच्यावर कुंकुमार्जन करायचं. ही एक झाली सेवा. आपल्या कुलदेवीच्या टाकावर हे ह्याचं झाल्यानंतर कुलदेवीच्या टाकावर करायचं. नवार्णवच मंत्र म्हणायचा, ओम I रीम क्लीम चामुंडाई विच्चे, ह्याच्यावरही तोच म्हणायचा आणि त्याच्यावरही तोच म्हणायचा, दोन्ही एकत्र ठेवायचं नाही, एकदम कुंकुमार्जन करायचं नाही. श्रीयंत्र झाल्यानंतर ते कुंकू सगळं घेऊन त्यानंतर तेच कुंकू वापरा. साईडला एका बाउलमध्ये परत ते काढा आणि त्या टाकावर आपल्या दुसरं कुंकुमार्जन करा. त्या प्रकारे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कुंकुमार्जन करायच्या आधी सात लवंगा आपल्या लावायच्या दीपज्योतीमध्ये, म्हणजे आरतीमध्ये सात लवंगा घालूनच दीप प्रज्वलित करायचा. कारण ही पौर्णिमेला ह्या लवंगांचं जर आपण पूजा केली तर लक्ष्मी मातेला लवंग खूप आवडते आणि ती दीप प्रज्वलित केली तर माता लक्ष्मी आकर्षित होते आणि आपण माता लक्ष्मीची सेवा करणार आहोत. तर अशा स्वरूपात कुलधर्म पौर्णिमाला नेहमी आरतीत आपल्या सात लवंगा टाकूनच आपण दीप प्रज्वलित करायचा. दुसरी गोष्ट, आपल्या तुळशीची सेवा करेक्ट सहा वाजता संध्याकाळी तुपाचा दीप लावायचा, त्यात ही सात लवंगा टाकायच्या. बघा, देवा देवघरात सुद्धा आपण सकाळी कुंकुमार्चन करणार आहात, त्यातही सात लवंगाचाच वापर करायचा आणि तुळशीजवळही तुपाचा फक्त दिवा लावायचा, त्यातही सात लवंगाच टाकायच्या. सायंकाळी सुद्धा लक्ष्मी माता घरात येते, <coughs> सॉरी. त्यानंतर सेवा कुठली करायची, मारुतीचा हनुमान चालीसा स्तोत्र पठण करायचं. पहा, रामरक्षा स्तोत्र पठण करायचं, ह्या वेळी सुद्धा रामरक्षा स्तोत्र पठण करायचं, हनुमान चालीसा स्तोत्र पठण करायचं. हे हनुमान देवाची सेवा झाली. आणि सत्यनारायणही घालायचं आपण. आपल्या घरी अन्नदानाची कसलीही कमतरता भासत नाही. बऱ्याच जणांना अनुभव आलेले आहे, बऱ्याच जणांनी अनुभव आला असेल तर कमेंटद्वारे नक्कीच सांगा, ताई आम्ही सत्यनारायण घालतो आणि आमच्या पण घरात अन्नधान्याची कसलीही कमतरता भासत नाही, भासतच नाही, मुळात भासत नाही. बघा, बरकत कायमस्वरूपी होते. तशाच स्वरूपात आपण हनुमान चालीसा रामरक्षा म्हटल्यानंतर संध्याकाळी आपण तुळशी मातेला तुपाचा दिवा लावायचा, त्यात सात लवंगा ठेवायच्या. घरात सकाळीच आपण सात लवंगा ठेवल्या, सात लवंगा काय आपल्या आरतीमध्ये हे होत नाही, जोपर्यंत व्यवस्थित राहतात तोपर्यंत ठेवायच्या आणि जेव्हा तुम्हाला वाटेल खराब झालेत त्या काढून एखाद्या पाण्यात सोडून टाकायच्या. जोपर्यंत चांगल्या तोपर्यंत त्या लावून ठेवायच्या. कारण कुलधर्म पौर्णिमेला जर आपण ज्या ज्या लक्ष्मीच्या सेवा करतो तेव्हा आपल्याकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि लक्ष्मी जेव्हा आकर्षित होते तेव्हा आपल्याला कशाचीही कमतरता पडत नाही. अनुभव घ्या. तुम्ही म्हणतच असता की काही गोष्टी तर आपल्याला बघा बरकत येत नाही, बऱ्याच ठिकाणी सेवा करतो तर बरेच खंडित जातं, तर मग अशा स्वरूपाच्या जर सेवा त्यात लागू राहिल्या तर निश्चितच आपली सेवा ही निश्चित फलश्रुती देऊन जाणारी असते. म्हणून आपण से ज्या ज्या सेवा करायला राहिलो असेल तेव्हा तेव्हा जर दुसरा ऑप्शन आपल्याला मिळत असतो. जसं तुम्ही नवरात्रीला सेवा, चैत्र नवरात्रीला सेवा तुमच्या जर सुतक, मासिक विटा अदरवाईज काही कारणाने झाली नसेल, मुलांची परीक्षा असल्यामुळे तुम्हाला वेळ मिळाला नसेल, तर तुम्ही एका दिवशी या सेवा करू शकताय. कुलधर्म कुलधर्म पौर्णिमेला जर आपण kulachar देवीचा केला, आपल्या देवतांचा अभिषेक घालून केला, हनुमान चालीसा म्हटल्या, कारण मारुती हनुमान जयंती आहे त्या दिवशी, म्हणजे एका दिवशी सगळ्या गोष्टी घडून आलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वार शनिवार आलेला आहे, त्यामुळे खूप महत्त्वाचे आणि खूप मोलाचा दिवस आहे. ह्या मोलाच्या दिवशी म्हणून तर तुळशीची पूजा करायची. तुळशीच्याही पूजेला तुपाचा दिवा लावून सात लवंगा ठेवायच्या आणि तुळशी मातेला नमस्कार करायचा. तुमचं काही सगळी इच्छा नाही बोलली तरी तुळशी मातेला कळते, अहो ती तर खूप आपल्या दारात कायमची प्रज्वलित झालेली देवी माता असते, तिला सगळं माहीत असतं. बघा, अशा अशा छोट्या छोट्या उपायानं आपल्या घरात बरकत होते. काहींना काही वाटो, कारण सेवा मार्गातील दिंडोरी प्रणित सेवा आपल्याला माहीत आहे, सिद्धमंगळ सेवा आहेत, कुठल्याही गोष्टीचा अनुवारण न करता त्यांचा प्रसाद फक्त त्यांना नाही द्यायचा. देव जरी असला तर आपण देवाला दाखवलं असं तुम्ही फक्त घरगुती छोटासा करा खा, बाकीचं काय गोडधोड करत असेल तर त्यांना जेवायला घाला, एवढंच करा. सवासणी चोटी भरा आणि एक टॉवेल आणि टोपी गणला जे गणला द्या, म्हणजे जोडपे आलं की आपण गण आणि परमेश्वरी म्हणतो, अशा स्वरूपात करा. तुमच्याकडे काय म्हणतो माहीत नाही, पण आमच्याकडे आम्ही गणच म्हणतो जोडप्याला. तर पहा, अशा परी प्रकारच्या कुलधर्म पौर्णिमेला सेवा करा आणि सगळे प्रश्न सोडवा. हॅलो नमस्कार, तुम्हाला जर माझे व्हिडिओ मनापासून आवडत असतील तर तुम्ही निश्चितच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करत जावा. जे जे प्रश्न असतील ते प्रश्न विचारत जावा, बेल आयकॉनवर क्लिक करत जावा, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हापर्यंत मिळून जातील. सगळ्या गोष्टी काही सेवा असतात त्या सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. तुमच्या हातून त्या सेवा खंडित होण्यापेक्षा त्या सेवा ज्या त्या वेळेला जर झाल्या तर तुमची अधिकच सेवेची गणती स्वामी समर्थ महाराजांच्या हृदयावर कोरली जाईल. स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा जिथे जिथे केली जातात त्यांना कशाचीही कमतरता भासत नाही. भले डोंगरा एवढं संकट येणार असेल तर नकाच्या सॉरी बोटाच्या नकावर येऊन टेकतं, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. म्हणून स्वामी महाराजांच्या सेवा करायला कधीही विसरायचं नाही. स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा जो जो करतो तो त्या त्याला त्याला प्रत्येक सेवेकराला माहिती आहे मेवा हा खायला मिळतोच. स्वामी समर्थ महाराज कुणाचीही सेवा ठेवत नाहीत जवळ, त्यांना दान दुपटीने चक्रीय व्याजाने परत करतात. महाराज कधीही कुणाचं ऋण ठेवत नाहीत. महाराज प्रत्येकाच्या पाठीशी असतात. फक्त तो सेवेकरी <clears throat> निष्ठुर नसला पाहिजे, त्या सेवे सेवेकराला दुसऱ्याही सेवेकरीची जाण असली पाहिजे, कपटी नसली पाहिजे भावना त्याची, किंवा अदरवाईज स्वतःवृत्ती स्वार्थी सेवा नसायला पाहिजे. ही सेवा म्हणजे मनभावे सगळ्यांना मिस्क करून घेणारी सेवा असली पाहिजे, दुसऱ्याच्या दुःखात दुःख जाणारी सेवा असली पाहिजे, तर स्वामी समर्थ महाराज तिथपर्यंत पोहोचतात. सामाजिक कार्य करत असेल तर सम स्वामी समर्थ महाराजांना खूप असे सेवाकरी आवडतात आणि त्यांची सेवा सफल पटकन होते. तर सगळ्यांना आवडला व्हिडिओ असेल तर निश्चित परत एकदा सांगते, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजचा आपला.